गेल्या तीन ते साडेतीन तासांपासून येवला येथील विंचूर चौफलीवर शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या नेतृत्वाखाली विस्थापित गाळेधारकांची धारकांची गाळ्यांसाठी सुरू असलेला रास्ता रोको आंदोलन अखेर स्थगित करण्यात आले आहे पंधरा दिवसांत ई लिलावावर तोडगा काढण्यासाठी प्रांत बाबासाहेब गाढवे यांनी मुदतीची मागणी केली होती यावर रास्ता रोको आंदोलकांनी सहमती दिली पंधरा तोडगा न निघाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला मी आंदोलकांसाठी राजीनामा पण देईल असे प्रसारमाध्यमांशी बोलताना किशोर यांचे वक्तव्य होते आमची मागणी एकदम साधी आणि सोपी मागणी होती गेल्या अठरा वर्षापूर्वी आमचे गाळे धारकांचे स्वतःचे गाळे होते ते काही कारणास्तव हो, टेक्निकल मुद्द्या काढून ते पाडण्यात आले त्यावेळेस सांगितलं का तुम्हाला गाळे देऊ पण याला गेले अठरा वर्ष झाले अठरा वर्षापासून मुळात हे कामच बिरांगीचं झालेलं आहे आणि अठरा वर्षापासून आमच्या गाळेधारकांना न्याय मिळत नव्हता सातत्याने आम्ही पाठपुरावा करूनसुद्धा प्रशासन त्याची ज खबर घेत नव्हती मी सातत्याने पत्रव्यवहार केला एकवीस सालात पत्र दिलं चोवीस सालात दिलं आता अर्थपुरवणी यादीमध्ये सुद्धा मी सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि हा विषय मांडल्यानंतर कुठंतरी प्रक्रिया चालू झाली पण प्रक्रिया चालू होत असताना ती हे हिताची वाटत नाही त्याच्यामुळे मला हे आंदोलन करण्याची वेळ आलेली साहेबांनी शिवसाहेबांनी सांगितलं दोन हजार चौदाचा जी, जी आर जी टेंडर ही टेंडर केलं पाहिजे पण मी शिवसाहेबांना पहिला प्रश्न केला का ही चौदाचा जी आर जर असेल तर सतरा साली जर नगरपालिकेचं जे टेंडर झालं ते तर ऑफलाईन पद्धतीनेच झालं त्यामुळे तुम्ही असं काही ठरवलं का या अठरा वर्षापूर्वी एकशे सहासष्ट लोकांचे गाळे पाडले त्यांचं पुनर्वसन करायचं नाही असा काय त्यांचा उद्देश आहे का गेल्या प्रत्येक वर्षापासून आमचे गाळेधारक सातत्याने संघर्ष करत आहे पण त्यांना न्याय कुठं मिळत नाही म्हणून आपल्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून आमच्या गाळाधारकांना न्याय मिळावा अशी मी ह्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि आता प्रशासनाने आम्हाला विनंती केली एक पंधरा दिवसाची आम्हाला वेळ द्या शासनाशी आम्ही चर्चा करू आणि योग्य ते आमच्या विसर्गित गाळाधारांना कसा न्याय देता येईल ह्याच्यासाठी आम्ही काळजी घेऊ तुम्ही आपल्या भाषणामध्ये बोलला की जर न्याय नाही मिळाला तर माझा राजीनामाही घ्या या गाळा सारख्यासाठी मी जीव बी द्यायला तयार आहे राजीनामाच काय कारण ते माझं आत्म आहे आणि त्यांच्याच जीवर मी आज लहानचा मोठा झाला या गावचा मी भूमिपुत्र आहे काही झालं त्यांच्यासाठी मी लढणार आहे आणि सातत्याने लढणार आहे आज येवला शहरामध्ये शिवसेनेने रस्ता रोप आंदोलन पुकारलं खरं तर हे आंदोलन एका पक्षाचं नव्हतं तर हे सर्व पक्षी आंदोलन निर्माण झालं हे जनआंदोलन येवलेकरांचं आंदोलन निर्माण झालं का तर गेल्या अठरा वर्षापासून न्यायाच्या प्रती प्रतीक्षेत असलेले स्थानिक आमचे व्यापारी बांधव हो, आज त्यांना अठरा वर्षानंतर रस्त्यावर येण्याची वेळ आली का आली आमचं एकच म्हणणं आहे सर्व पक्षीय येवलेकरांचं हे म्हणणं आहे का शासनाने शासनामध्ये बसलेले कॅबिनेट मंत्री असतील येवलेचे त्याचप्रमाणे इतरही पक्षातले इतर मंत्री असतील त्यांनी येवलेकरांना आता न्याय दिलाच पाहिजे येणाऱ्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये येवलेकरांचा हा विषय त्यांनी अधिक्रमाने मांडला पाहिजे आणि या विस्थापितांना पै प्रथमदर्शी न्याय दिला पाहिजे नाहीतर येणाऱ्या ना काळामध्ये हे सर्व येवलेकर पुनशे एकदा पंधरा ऑगस्टला एकत्र आल्याशिवाय राहणार शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको रास्ता रोको आंदोलनाचे नियोजन करण्यात आले होते विस्थापित हे गेल्या अठरा वर्षापासून यांना गाळे पडलेले त्यांना गाळे मिळाले नाही त्यासाठी जी इलिलाव टेंडर होणार आहे ते टेंडर रद्द करण्यासाठी व विस्थापितांना तिथे पुनर्वसन करण्यासाठी करण्यासाठीची आमची मागणी होती तर शासनाने आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ मागितला आहे आम्ही त्यांना पंधरा दिवसाचा वेळ दिला आहे त्या आमच्या मागण्या जर पंधरा दिवसात मान्य झाल्या नाही तर आम्ही पंधरा दिवसानंतर पुन्हा रस्त्यावर उतरू दैनिक भ्रमणासाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे येऊला